मलेशिया आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेल्या साळुंखे बंधूंना पोरे कुटुंबियांचा मदतीचा हात. मलेशिया इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी चैतन्य साळुंखे आणि वेदांत साळुंखे या पैलवान भावंडांची निवड झाली असून त्यांच्या प्रोत्साहनार्थ पोरे कुटुंबियांना मदतीचा हात देत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. मायणी येथील मच्छिंद्र साळुंखे यांचे हे दोन्ही चिरंजीव अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत अथक मेहनत घेऊन पैलवानकीचा छंद जोपासत आहेत. आपल्या छंदासाठी त्यांनी विविध कामं करून सातत्यानं सराव सुरू ठेवला. या चिकाटीचं फलित म्हणून त्यांची मलेशियातील आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. म्हसवड येथील नासप जिल्हा अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर सुनील पोरे यांनी या दोन्ही पैलवानांचा शुभम भारत गॅस एजन्सी इथं सत्कार केला. मान्यवरांच्या उपस्थितीत 10,000 रुपयांचा धनादेश सुपूर्द करून त्यांनी दोघांना उत्तुंग यशाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला युवा नेते करण भैया पोरे, ॲडव्होकेट शुभम पोरे, बाळासाहेब पिसे, पत्रकार पोपट बनसोडे पाटील, अक्षय देशमुख, ऋषिकेश देशमुख, सागर नामदेव, निखिल माळी आदी मान्यवर उपस्थित होते. पोरे कुटुंबियांनी केलेल्या या मदतीमुळे साळुंके भावंडांच्या आंतरराष्ट्रीय प्रवासाला मोलाचा हातभार मिळाला आहे.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन 24 तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.